नमस्कार मंडळी, I I G भारतच्या शेतकरी कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. थंडीचे दिवस चालू झालेत आणि या थंडीच्या दिवसातच ज्वारीचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. या ज्वारीवर किडे कीटक हल्ला करतात. या किड्या कीटकांपासून ज्वारीचं संरक्षण कसं करायचं याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी I I G भारतच्या Insta, F B, Twitter, X पेजला follow करा, सबस्क्राईब करा. खोडकिडीपासून ज्वारीच्या पिकाचं संरक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. त्यासाठी जमीन खोलवर नांगरणं महत्त्वाचं आहे. जमीन दमट आहे की नाही हेही बघणं गरजेचं आहे. जिथे आपण ज्वारीचं पीक घेतोय त्याच्या अवतीभोवती तूर, चवळी अशा प्रकारची पिकं घेतली तर ज्वारीच्या पिकाचं संरक्षण होतं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की ज्वारीच्या पिकावर जर कीटकांनी हल्ला केला तर पाच टक्के निंबोणीच्या अर्काची फवारणी केली तर ज्वारीचं पीक भरघोस येईल, जेणेकरून आपली शेती आणि शेतकरी दोघंही फायद्यात राहतील. काय मग, कशी वाटली आजची टीप? आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि तुमच्याही मनात असे काही प्रश्न असतील तर विचारायला विसरू नका. भेटूया मग, ओळख ठेवा आणि हा, जायच्या आधी महत्वाचं, तुमच्या लांबच्या जवळच्या सगळ्यांना हा कट्टा पाठवायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत चांग भलं.